हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
बहीण भावामधलं प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशीर्वाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केली जाते आणि हा दिवस नारळी पौर्णिमाही म्हणून ओळखला जातो. बहिणीच्या रक्षणासाठी जबाबदारीचे भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केलेला आहे. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवत असते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारावर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावना त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. यंदा शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन आहे आणि श्रावण पौर्णिमा शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजून दहा मिनिटांनी सुरू होत असून शनिवारी रोजी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. नऊ ऑगस्ट रोजी उदयतिथीनुसार ही पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या वेळेतच भावाला राखी बांधणे शुभ मानलं जातं. शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीमध्ये मंगलमय वातावरणामध्ये श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे असते आणि या रक्षासूत्रामुळे भावाचे कायम संरक्षण होते, भावाला दीर्घायुष्य प्राप्त होते. तसेच बहिणीच्या आशीर्वादामुळे भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन दोन हजार पंचवीसमध्ये बहिणीने भावाला याच वेळेमध्ये राखी जी आहे तर ती बांधायची आहे. जो राहू काळ आहे तर त्या राहू काळात चुकूनही राखी बांधायची नाही, तर त्याचे असे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तसेच बहिणीने भावाला अशी कोणती एक वस्तू द्यायची आहे, औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या अशा शुभ वस्तू असायला हव्यात, औक्षण कसं करावं तर कशा पद्धतीने करावं याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सगळ्यात आधी आपण नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पाहूयात.
कारण बघा, यावर्षी असं पहिल्यांदा झालंय की भद्राकाळ आलेला नाही. भद्राकाळ नसला तरी राहूकाळ मात्र रक्षाबंधनाच्या दिवशी आलेला आहे. तर तो राहूकाळ वगळता तुम्ही भावाला राखी बांधू शकता. राहू काळामध्ये बघा, भावाला राखी बांधल्यामुळे त्याचा अशुभ परिणाम भावाच्या आयुष्यावरती होत असतो, म्हणून तेवढा काळ वगळता आपल्याला भावी भावाला राखी बांधायची आहे. पण त्या राहू काळामध्ये तुम्हाला देवांना राखी बांधता येईल, कारण आपण सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवपूजा झाल्यानंतर देवांना राखी बांधत असतो आणि त्यानंतर आपल्या भावाला आपण राखी बांधत असतो. तर नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार जो आहे तर या वेळेमध्ये राहू काळ असणार आहे नऊ ते दहा साडेदहाच्या दरम्यान. तर सकाळी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान या राहू काळामध्ये म्हणजेच या दीड तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भावाला चुकूनही राखी बांधायची नाही. त्याआधी म्हणजेच त्याआधी म्हणजेच सकाळी नऊच्या आत तुम्ही जर राखी बांधणार असाल तर तुम्ही नक्की बांधू शकता. त्यानंतर सकाळी साडेदहापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत राखी बांधण्यासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, कुठलाही भद्राकाळ वगैरे किंवा कुठलाही अशुभ काळ असा नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी साडेदहा नंतर भावाला दिवसभरामध्ये राखी कधीही बांधू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता भावाला आपण राखी बांधणार आहोत तर त्या दिवशी आपण भावाचं औक्षण करत असतो. तर हे औक्षणाचं ताट कसं असावं, यामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात आणि आपल्या भावाला अशी कोणती वस्तू द्यायची आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी तर आपण राखी पौर्णिमेच्या दिवशी भावाचं औक्षण करणार आहोत, भावाला राखी बांधणार आहोत. तर जी राखी आपण बांधणार आहोत तर ती राखी कशी असावी, तर ही राखी कधीही काळ्या रंगाची किंवा काळा धागा असलेली किंवा राखीमध्ये एखादा काळा रंग असेल तर अशी राखी आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. तर शुभ रंग असलेले म्हणजे रक्षासूत्र असलेली, ज्यामध्ये केशरी, नारंगी, लाल, पिवळा असा धागा असलेली राखी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, त्याचबरोबर ज्यामध्ये रुद्राक्ष असेल किंवा जे शुभचिन्ह असतील तर असे शुभचिन्ह असलेली राखी आपण निवडली तर अशी राखी उत्तम मानली जाते. आजकाल खूप फॅन्सी अशा राख्या बाजारामध्ये मिळतात, पण तशी राखी बांधण्यामध्ये काहीही अर्थ नाही. त्यामुळे तुम्हाला राखी घेत असताना ही काळजी घ्यायची आहे, कारण या शुभ दिवशी सर्व काही मंगलमय व्हावं, सर्व काही शुभ व्हावं यासाठी शुभ रंगाचीच राखी जी आहे तर ती तुम्हाला या दिवशी भावाच्या हातावरती बांधायची आहे. आता यानंतर आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये काय काय घ्यायचं आहे. औक्षणाचं ताट घेत असताना ते नेहमी तांब्याचं, पितळेचं किंवा अगदी तुम्ही चांदीचंही घेऊ शकता. अगदीच तुमच्या घरामध्ये तांब्याचं पितळेचं नसेल तर स्टीलचं घेतलं तरीही चालेल. कारण बघा, जो जोही धातू आपण औक्षणासाठी वापरतो ना तर त्यामध्ये एक ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आपण जेव्हा भावाचं औक्षण करत असतो त्यावेळेस ती ऊर्जा भावाला मिळत असते. आणि जेव्हा ज्यामध्ये तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीचं जे ताट आहे तर ते अतिशय शुभ मानलं जातं. आता तुम्ही जेही ताट तुम्ही घेतलेलं आहे तर ते स्वच्छ असं घ्यायचं आहे तुम्हाला धुवून वगैरे. आणि औक्षणाच्या ताटामध्ये सर्वप्रथम आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. तुम्ही बहिणीला औक्षण करणार असाल तर हळद आणि कुंकू दोन्ही घ्यायचं आहे. औक्षणाच्या ताटामध्ये कुंकू हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात कपाळी टिळा लावून केली जाते, त्यामुळे ताटातील कुंकवाने भावाच्या माथी तुम्हाला टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर दीर्घायुष्यासोबतच प्रतिष्ठेचा हे टिळा म्हणजे प्रतीक मानला जातो.
त्यापुढची वस्तू म्हणजे तुम्ही बहिणीचं औक्षण करणार असाल तर त्यामध्ये ताटामध्ये तुम्हाला हळद देखील घ्यायची आहे. हळद ही आरोग्यदायक असते, त्यासोबतच हळद आणि कुंकू सौख्य आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे पूजेच्या ताटामध्ये कुंकवासोबतच हळद अवश्य ठेवावी. त्यापुढची पुस्त-, पुढची वस्तू म्हणजे अक्षदा. आता अक्षदा म्हणजेच तांदूळ. अक्षदा म्हणजे अक्षवंत अक्षदा आयुष्याची वाढ करणारी असते असे पुराणात सांगितले जाते. त्यामुळे दीर्घायुष्याच्या प्राप्तीसाठी डोक्यावरती अक्षदा टाकल्या जातात. अखंड आहेत अशा अक्षदा पूजेच्या ताटामध्ये असाव्यात आणि या अक्षदा घेत असताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्यासोबतच पांढऱ्या अक्षदा घेऊन थोड्याशा लाल पिवळ्या तुम्ही करू शकता, कारण रंगवलेल्या अक्षदा ज्या आहेत तर त्या भावाचं औक्षण करताना वापरल्या जातात. त्यापुढची गोष्ट म्हणजे भावाच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावल्यानंतर नारळ, सुपारी आणि सोन्याने औक्षण करावे. तर तुम्हाला नाणं घ्यायचं आहे, सुपारी आणि सोनं घ्यायचं आहे आणि भावाचं औक्षण करायचं आहे. धनधान्य समृद्धीचं प्रतीक आणि इडापिडा टळावी म्हणून या तिन्ही गोष्टींनी भावाला ओवाळावे. यासाठी ताटामध्ये एक रुपयाचं नाणं, सोन्याचा एखादा अलंकार आणि सुपारी ठेवावी. आपला भाऊ औक्षवंत व्हावा यासाठी बहीण भावाला ओवाळते. वाईट शक्तीपासून भावाचं रक्षण व्हावं यासाठी ओवाळणीच्या ताटामध्ये दिवा असणं महत्त्वाचं आहे. दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक मानण्यात आले आहे आणि त्यामुळे दिवा आपल्याला ताटामध्ये ठेवायचा आहे. पण एक लक्षात घ्या की भावाचं म्हणजेच मनुष्याचं जेव्हा आपण औक्षण करत असतो त्यावेळेस तेलाचा दिवा आपण वापरत असतो आणि जेव्हा आपण देवांना ओवाळतो किंवा देवांची आरती करतो त्यावेळेस आपण तुपाचा जो दिवा असतो तर तो त्यांनी आपण ओवाळत असतो, ज्यामध्ये आपण फुलवात किंवा जोडवातीचा वापर करतो. पण मनुष्याचं औक्षण करत असताना जोडवात घ्यावी आणि त्यामध्ये तेल घालावं असा दिवा आपल्याला औक्षणासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर कुठल्याही आनंदाच्या वेळी तोंड गोड हे केलंच गेलं पाहिजे. त्यामुळे या दिवशी औक्षण करताना भावाचे तोंड गोड करण्यासाठी ताटामध्ये मिठाई असणं आवश्यक आहे. बहीण भावाच्या नात्यात कटुता निर्माण होऊ नये आणि त्यांच्या नात्यामध्ये गोडवा कायम राहावा यासाठी ताटामध्ये मिठाईला महत्त्व आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधन असल्यामुळे अर्थातच आपल्याला या ताटामध्ये राखी देखील घ्यायची आहे. तर ही राखी सांगितल्याप्रमाणे शुभ रंगाची असावी. आता हे ताट आपण तयार केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर राहू काळ सोडून आपल्याला दिवसभरामध्ये कधीही भावाचं औक्षण जे आहे तर ते करता येणार आहे, कारण यंत्रा भद्राकाळ हा नसणार आहे आणि त्यामुळे आपल्याला एका पाटावर किंवा चौरंगावरती भावाला बसवून त्याचं औक्षण करायचं आहे. तर पूर्वेकडे भावाचं तोंड होईल अशा पद्धतीने पाट किंवा चौरंग तुम्ही देवघरासमोर किंवा तुमच्या हॉलमध्ये टाकायचा आहे. पाटाभोवती तुम्हाला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी जी आहे तर ती प्रत्येक शुभ कार्यामध्ये काढली जाते, त्यामुळे थोडीशी का होईना रांगोळी तुम्हाला पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती काढायची आहे. आता त्यानंतर भावाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवल्यानंतर भावाच्या डोक्यावरती टोपी किंवा रुमाल असावा, कारण आपण थोड्या डोक्याने किंवा थोट्या डोक्याने कधीही औक्षण करत नाही. आता भावाचं औक्षण करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम देवघरातील देवांचं औक्षण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वामी महाराजांचं औक्षण करून त्यांना आधी राखी बांधायची आहे. त्याचबरोबर बाळकृष्णांना तुम्ही राखी बांधू शकता किंवा तुमचे जे इष्ट देवता आहेत ज्यांना तुम्ही देवता मानता तर त्यांना तुम्हाला सर्वप्रथम राखी बांधायची आहे.
आणि त्यानंतर भावाला राखी बांधायची आहे. भावाचं औक्षण करत असताना भावाच्या कपाळी आपल्याला सर्वप्रथम कुंकू लावायचं आहे. हे कुंकू तुम्हाला थोडंसं ओलं करायचं आहे. कुंकू लावल्यानंतर त्यावरती तुम्हाला अखंड अक्षदा चिटकवायच्या आहेत आणि त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी किंवा सोन्याची अंगठी हे ज्या जे काही आपण तीन वस्तू घेतलेल्या आहेत तर या दोन्ही वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि भावाच्या डोक्यावरनं गोलाकार आकारामध्ये ओवाळून घ्यायच्या आहेत आणि ती सुपारी आणि ते सोन्याचं नाणं जे ओवाळणीचं ताट आपण घेतलेलं आहे त्याला स्पर्श करायचा आहे. असं तीन वेळेला आपल्याला करायचं आहे. डोक्यावरून ओवाळल्यानंतर ती सुपारी आणि ते सोन्याचं नाणं आपल्याला ताटाला स्पर्श करून घ्यायचं आहे आणि तीन वेळेला असं ओवाळून घेतल्यानंतर राखी बांधत असताना ताट हे जमिनीवरती ठेवायचं नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुम्ही चार बहिणींमध्ये एकच भाऊ असेल एवढा वेळ तुम्हाला ताट जे आहे तर ते हातात पकडून ठेवायचं आहे. तुम्ही कोणाच्याही तरी हातामध्ये ताट देऊ शकता. जोपर्यंत तुम्ही राखी बांधताय, राखी बांधून झाल्यानंतर त्या राखीला तुम्हाला तीन गाठी बांधायच्या आहेत, लक्षात ठेवा. राखी बांधत असताना एकच गाठ कधीही बांधायची नाही, तीन गाठी बांधायच्या आहेत. राखी बांधताना एक मंत्र तुम्हाला बोलायचा असतो, तो व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तीन गाठी बांधून झाल्यानंतर मग तुम्हाला भावाचं तोंड गोड करायचं आहे. मिठाई किंवा साखर भावाला खायला द्यायची आहे आणि ताटात असलेल्या दिव्याने भावाला तीन वेळेला ओवाळायचं आहे. अशा पद्धतीने ओवाळून झाल्यानंतर भावाला आपल्याला एक वस्तू द्यायची आहे. भाऊ जर लग्न झालेला असेल किंवा नसेल तरी देखील त्या भावाला म्हणजे अगदी छोटी बहीण भावाने असं करण्याची गरज नाही, म्हणजे त्यांनी राखी बांधली तरी सुद्धा खूप सफिशियंट आहे. पण मोठे जे विवाहित बहीण भाऊ आहेत तर त्यांना मात्र या विधी ज्या आहेत तर त्या परिपूर्णपणे पार पाडायच्या आहेत. त्यामुळे आपल्या नात्यामध्ये दृढता येत असते आणि जे रक्षाबंधन आहे तर ते योग्यरित्या पार आपण पाडत असतो. तर बहिणीने भावाला जी वस्तू द्यायची आहे ती म्हणजे एक पाण्याने भरलेला नारळ द्यायचा आहे. नारळ जो आहे तर तो आधी वापरलेला नसावा. कोणत्या
कोणत्याही पूजेमध्ये किंवा आपल्या देवघरातला वगैरे वापरलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही. नवीन नारळ आपल्याला घ्यायचा आहे, आणायचा आहे. आणि तुमचे एक भाऊ असेल, दोन भाऊ असतील तर दोन्ही भावांसाठी दोन नारळ आणायचे आहेत आणि त्या नारळावरती आपल्याला रक्षासूत्र बांधायचं आहे आणि असं हे नारळ आपल्याला भावाच्या हातामध्ये द्यायचं आहे. देत असताना नारळाचा शेंडा हा भावाकडे असावा अशा पद्धतीने ते नारळ भावाच्या हातात द्यायचं आहे. काही ठिकाणी या नारळाच्या खाली बहिणीसाठी ब्लाऊज पीस देखील देतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याच पद्धतीने तुम्हाला द्यायचं आहे. त्यावरती एक सुपारी आणि एक किंवा एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावरती हे नारळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि या दोन्ही वस्तू भावाच्या हातात द्यायचं आहे. किंवा तुम्ही नारळाने रक्षासूत्र गुंडाळून जर नारळ भावाच्या हातात दिलं तरीही चालतं.
तर नारळ देण्याचा अर्थ असा होतो की या नारळासारखं माझ्या भावाचं आयुष्य दीर्घायुष्य असावं, टणक असावं, माझा भाऊ म्हातारा होताना सुद्धा दीर्घायुष्य व्हावा ही त्यामागची भावना आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की भाऊबीज असेल किंवा रक्षाबंधन असेल तर अशा वेळेस भावाला नारळ हे आवर्जून दिलं जातं. नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं. भावाच्या आयुष्यात सुख समृद्धी कायम राहावी अशी प्रार्थना बहीण या दिवशी करत असते. म्हणून औक्षणाच्या ताटामध्ये श्रीफळ अर्थात नारळ जरूर ठेवावं. आता एवढं सगळं करून झाल्यानंतर भावाने बहिणीला नमस्कार करावा, पण त्यामध्ये असा अर्थाचं बहीण वयाने लहान असेल तर बहिणीने भावाला नमस्कार करावा.
तर पहा, आपल्या घरातील मुलगी, मग ती स्वतःची मुलगी असेल, बहीण असेल, आपली आई असेल, आपली पत्नी असेल, तर या सर्व आपल्या घरातील लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणूनच त्यांचा आदर हा आपण केलाच पाहिजे. बहीण वयाने मोठी असेल तर तिला आपण नमस्कार करावा आणि बहीण जर लहान असेल तर तिने नमस्कार भावाला करावा. तर नमस्कार केल्यानंतर तिला अनेक शुभ आशीर्वाद द्यावेत. मोठी बहीण असेल किंवा लहान बहीण असेल तर आपापल्या परीने बहिणीला यथाशक्ती ओवाळणी जरूर टाकावी. बहिणीचे ताट औक्षणाचं कधीही रिकामं ठेवू नये आणि ही चूक अजिबात करू नये, कारण बघा असं केल्याने रक्षाबंधन या सणाचा आपल्याला काहीही शुभफळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक रुपयाचं नाणं का होईना किंवा तुमची अगदीच परिस्थिती बिकट अशी असेल तर तुम्ही बहिणीला काहीच देऊ शकत नाही असं या जगामध्ये आजकाल कोणीही सापडणार नाही. आपण आपापल्या परीने काही ना काहीतरी ओवाळणी जी आहे तर ते बहिणीच्या ताटामध्ये टाकतच असतो. पूर्वीच्या काळात असं म्हणायचं की तुमच्याकडे जर पैसे नसतील, म्हणजे छोटा भाऊ असेल, पैसे नसतील तर मग तुम्ही एक रुपयाचं नाणं जरी किंवा टाकलं तरी चालेल किंवा एक सुपारी तरी टाका असं म्हणायचे. पूर्वीचे लोक ज्यांनी ही प्रथा परंपरा पाळलेली आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आता मोठा भाऊ असेल, कमावता असेल तर अर्थातच तो बहिणीला ओवाळणीही देणारच. पण बघा, ओवाळणीसाठी आपण रक्षाबंधन किंवा भाऊबीज ही साजरी करत नसतो. मेन उद्देश जो आहे तर ते यामुळे आपली बहीण भावाची भेट होते आणि वर्षभरात आपण आपल्या बिझी बिझी रुटीन मधून थोडासा वेळ काढून रक्षाबंधन हा सण साजरा करत असतो. तर बघा, जर भाऊ अगदीच फॉरेनला राहत असेल किंवा जिथं तुम्हाला जाणं शक्य नसेल, तुमच्या भावाला तुमच्या घरी तुमच्या येणं शक्य नसेल, तर अशा वेळेस परिस्थितीमध्ये आपण अगदी समजून घेऊ शकतो, तरी देखील आपण आपल्या भावाला व्हिडिओ कॉल करून अशा पद्धतीने भावाचं औक्षण करू शकतो. जी राखी आपण आणलेली आहे तर ती बांधू शकत नसलो तरी भावाला आपण बघितलं तर ते देखील एक वेगळं समाधान आहे. पण ज्यांना शक्य आहे, ज्यांना वेळ आहे, त्यांनी वेळात वेळ काढून बहिणीकडे या दोन दिवशी म्हणजेच रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल तर या दिवशी अवश्य जावं. कारण बहिणीला भावाकडून फारशी अपेक्षा नसते, तिला फक्त भावाचं रक्षण हवं असतं आणि त्यांनी भावाची प्रगती व्हावी एवढीच अपेक्षा असते आणि भावाची प्रगती व्हावी एवढीच त्याची अपेक्षा असते. आणि त्या निमित्ताने विवाहित बहिणीची आणि भावाची भेट होते. भाऊ जर नोकरीनिमित्त परगावी राहत असेल तर अशा वेळेस तर बहिणीची आणि भावाची भेट होणं अवघडच असतं. आजकाल आपण पूर्वीच्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असायची, सगळेजण एकत्र राहायचे, त्यामुळे हा सण जो आहे तर तो अतिशय उत्साहाने साजरा केला जायचा. पण आजच्या काळामध्ये तसं राहिलेलं नाही. प्रत्येक जण नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने घर सोडून बाहेर जात असतो, त्यामुळे बहिणीची आणि भावाची प्रत्येक वेळेला भेट होईलच असं नाही. आणि बऱ्याचदा असं होतं की बहिणीला तर कुरिअरने आजकाल किंवा ऑनलाईन जे आहे तर ते ऑप्शन आहे, त्यामुळे कुरिअरने तिला राखी भावाच्या घरी पाठवावी लागते, कारण भेटच होत नाही आणि तिथे तिला जाणं शक्य नसतं किंवा भावालाही तेवढा वेळ नसतो की वेळ काढून तिच्या घरी जाणं शक्य नसतं. बऱ्याच ठिकाणी आपण असं बघतो की सगळे बहीण भाऊ, मग ते चुलत असतील, मामे भाऊ असतील किंवा आत्ते भाऊ असतील, सगळे एकत्र जमतात आणि एकत्रित ते रक्षाबंधन जे आहे तर ते साजरं करत असतात. कारण असलं असं आपलं गेट टुगेदर होत नाही, पण राखी पौर्णिमा असेल किंवा भाऊबीज असेल तर आपण या निमित्ताने सगळे बहीण भाऊ एकत्र येतो आणि कुठेतरी आपला निवांत वेळ घालवतो आणि बहिणीला देखील मग कामाची घाई नसते, कारण राखी पौर्णिमेलाही भाऊ घरी आला तरी तिला कामाची घाई गडबड असते, तर ती थकून जाते. भावासाठी खूप काही तिला करावंसं वाटतं, पण छोट्या थोड्या छोट्याशा भेटगाठीमुळे देखील किंवा निवांत वेळेमुळे देखील बहिणीलाही थोडासा आराम हा भाऊ देत असतो. आणि ज्यांना अगदीच बाहेर जाऊन बाहेर फिरायला जाणं शक्य नाही तर ते बहिणीच्या घरी जातात किंवा बहीण माहेरी जाऊन भावाचं औक्षण वगैरे करत असते. आपापल्या प्रथे परंपरेनुसारच राखी पौर्णिमा जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी साजरी केली जाते. पण खरा उद्देश या सणामागे जो आहे तर तो म्हणजे बहीण भावाची या निमित्ताने भेट व्हावी आणि भावाला दीर्घायुष्य लाभावं, भावाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, भावाच्या मागे असलेली इडापिडा टळावी, यासाठी बहीण जे आहे तर ते रक्षाबंधनाला भावाचं औक्षण करत असते. तर अशा पद्धतीने रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळामध्ये चुकूनही तुम्हाला राखी बांधायची नाही. औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात, बहिणीने भावाला कोणती वस्तू द्यावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.